त्यात आईचा स्पष्ट विरोध, बाळा लग्नाला अजून कित्येक दिवस झालेत, आत्ताच बायकोला घेऊन गेलास तर शेजारी पाजारी व समाजातील लोक काय म्हणतील? या ठिकाणी प्रियाच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न महासारखा पडलेला होता, तो म्हणजे समाज म्हणजे काय? या समाजाला घाबरून आपण आपले जीवन जगत असतो. आपल्या सासूबाई समाजाला खूप भीतात, त्यामुळे तर त्यांनी मला रोहित बरोबर जाण्यासाठी नकार दिला, कारण तुमच्या दोघांचं लग्न आत्ताच झालं आहे, समाज नावे ठेवेल या भीतीने प्रियाच्या मनामध्ये आले. समाज म्हणजे नक्की काय? प्रियाच्या मनामध्ये हा प्रश्न आला की समाज म्हणजे काय? आपण पण जेव्हा समाजातील कोणत्या एखाद्या व्यक्तीचे लग्न झाले असेल तर त्यावेळी सुद्धा त्याची बायको लगेच तो घेऊन गेला तर त्या व्यक्तीला पण आपण नावे आपण नावे ठेवतोच ना, तर मग समाजाने नावे ठेवले म्हणून त्यात काय चुकलं? समाज म्हणजे काय? हेच की आपण ज्या नजरेने समाजाकडे पाहतो त्या नजरेने समाजसुद्धा आपल्याकडे पाहणार आहे. यालाच तर समाज म्हणतात. ही फक्त प्रियाचीच समाजाविषयीची व्याख्या होती. प्रत्येकाची व्याख्या निरनिराळी असू शकते. हे.